संजयनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये लक्ष्मी मंदिर परिसरात ट्रकखाली टू व्हीलर गेल्याने झालेल्या अपघातात दोन महिला जखमी झाल्या. सदर घटनेत संजयनगर पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार अभिजित सावंत यांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला असून दोनही महिलांचे प्राण वाचण्यात यश आलं. घटनेची माहिती मिळताच स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक तातडीने घटनास्थळी दाखल झालं. जवानांनी काही मिनिटातच ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या रुग्णवाहिकेतून दोनही जखमी महिलांना सांगली सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल केलं. जखमी महिलांची नावं रेवती फराटे वयवर्ष 43, धनश्री शेंडगे वयवर्ष 32. दोनही महिला एक विजयनगरची रहिवासी असून दुसरी बामनोळ येथील रहिवासी आहे. स्पेशल रेस्क्यू फोर्सचे जवान कैलास वडर, संजयनगर पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार अभिजित सावंत यांच्या तत्परता व समन्वयामुळे या अपघातात दोनही महिलांचे प्राण वाचवण्यात यश आलं. पुढील तपास संजयनगर पोलीस स्टेशनमार्फत करण्यात येतोय.